नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज डेली यूजसाठी सुंदर अशी नवीन प्रकारची डिझाईन बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत, मीडियम स्क्रू, काळे मणी, सोनेरी कलरचे मणी, गोल्डन दोन मोठे आणि मंगळसूत्राची वाटी एक घेतलेली आहे. हे बघा, आता इथे मी डबल पदर घेतलेला आहे आणि टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला छोटा मणी हा टाकून घ्यायचा आहे, कारण सिंगल लाईनचं मंगळसूत्र असलं तर हा मणी टाकायचाच आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्क्रूसुद्धा ववायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचे आहेत दोन मीडियम साईजचे गोल्डन मणी. त्यानंतर काळा मणी टाकायचे आहेत. तर हे काळे मणी मी इथे नऊ टाकलेले आहेत. त्यानंतर परत दोन गोल्डन मणी साईडनी आणि त्यानंतर एक काळा सोनेरी, काळा सोनेरी असे हे सात मणी टाकलेले आहेत मी काळे आणि त्याच्यामध्ये एक सोनेरी कलरचा मणी. इथे परत मी दोन गोल्डन मणी टाकलेले आहेत मीडियम साईजचे आणि त्याच्या साईडने परत काळा आणि सोनेरी मणी असे हे सात मणी टाकायचे आहेत. त्याच्यानंतर छोटा गोल्डन, छोटा सोनेरी, मीडियम गोल्डन, सोनेरी, गोल्डन आणि सोनेरी. हे बघा, अशा पद्धतीने ह्या गोल्डन मण्यांच्या मागे पुढे मी एक छोटासा सोनेरी मणी टाकलेला आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर नऊ काळे मणी टाकायचे आहेत. आणि साईडनी परत आपल्याला हे जे गोल्डन मणी वावले होते मी इथे दोन आणि सोनेरी, गोल्डन आणि सोनेरी ते टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर परत आपल्याला एक काळा आणि एक सोनेरी असे सात मणी टाकायचे आहेत. आता या सात मण्यांच्या मध्ये परत दोन गोल्डन मणी टाकतो आपण आणि त्याच्या साईडनी परत आपल्याला सात काळे मणी आणि सोनेरी मणी असे टाकायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर छोटा सोनेरी, मीडियम गोल्ड, सोनेरी असे हे दोन मणी आणि मागे पुढे छोटा मणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे हे सात मणी घेतलेले आहेत काळे. आता इथे वाटी ववायची आहे, त्याच्या बाजूला मी फक्त सातच मणी घेतलेले आहेत. इथे आपण नऊ टाकलेले आहेत, इथे मी कमी घेतलेले आहेत. तर सुरुवातीला छोटा मणी, मोठा मणी टाकायचा आहे गोल्डन. वाटूच्या वाटीच्या बाजूला हा गोल्डन मणी मोठा टाकायचा कधी पण. त्यानंतर हे बघा, अशी मी इथे डिझाईनची वाटी घेतलेली आहे एक. त्यानंतर परत मोठा मणी टाकायचा आहे साईडने आणि ह्या साईडला हे सात मणी काळे सात मणी. हे बघा अशा पद्धतीने बरोबर आले पाहिजे ते. त्यानंतर परत दोन मणी टाकायचे आहेत आपल्याला, गोल्डन आणि सोनेरी असे दोन्ही. हे बघा अशा पद्धतीने मागे पुढे मणी टाकलेला आहे मी. त्यानंतर सात काळे मणी आणि सोनेरी मणी, दोन गोल्डन, साईडने परत सात हे काळे मणी आणि सोनेरी कलरचे मणी. त्यानंतर परत दोन गोल्डन मणी आणि साईडने सोनेरी मणी. तर खूप छान अशा पद्धतीने मी याचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. आणि खूप कमी जरी मणी असले तरी व्यवस्थित पद्धतीने ते ओवलं ना तर खूप सुंदर वाटतं आणि आपल्यालासुद्धा खूप ते आवडतं. तर ही सुद्धा प्रत्येक डिझाईन मी एकापेक्षा एक अशा भारी भारी बनवलेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करत जा, म्हणजे त्यांना पण अशा छान छान डिझाईनचा लाभ घेता येईल. आणि आपली कसं प्रत्येक स्त्रीला असं अलग अलग वेगवेगळ्या डिझाईनमध्ये प्रत्येक वेळेला आवडतं, तर त्यांनासुद्धा माहीत होईल आणि त्यासुद्धा ह्या अशा पद्धतीचे मंगळसूत्र बनवून ते घालू शकतील. अगदी कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये असे छान छान डिझाईन बनवलेलं आहेत. तर हे बघा आता इथे मी स्क्रू टाकून घेतलेला आहे आणि मणीसुद्धा टाकलेला आहे. तर आपण जी टेपपट्टी लावतो ना ती काढून घ्यायची आणि मग व्यवस्थित मणी खेचून आपण सुई जी बांधली होती ना ती पण काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे स्क्रूच्या इथे पकडून व्यवस्थित आपल्याला चार ते पाच गाठी मारायच्या आहेत. आणि खूप सारे मी ज मोठे मंगळसूत्र आणि लहान असे सिंगल लाईनीचे वेगवेगळ्या प्रकारचे असे भारी भारी बनवलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की चॅनलला सबस्क्राईब करून तिथे आपल्या चॅनलमध्ये जाऊन प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघू शकता. सुरुवातीपासून खूप सारे सुंदर अशा डिझाईन बनवलेले आहेत मी. तर हे बघा इथे मी दोन तीन गाठी मारून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित असं बघायचं चेक करून पहिले का धागा कापण्याआधी. आता इथे बरोबर आहे. बघा मी चार ते पाच गाठी मारलेले आहेत. तर उरलेला धागा आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि चिपकवून द्यायचा आहे. प्रत्येक दिवशी मी खूप सुंदर अशा नवीन नवीन डिझाईन बनवण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.